आषाढवारी दोन दिवसांवर आली तरी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात मद्य आणि मांसाची दुकाने खुलेपणाने आहेत यामुळे वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या जात असल्याने आषाढी वारीच्या काळात मध्य मांसाची दुकाने तात्काळ बंद करावी अशी मागणी शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन केली यावर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ मद्य आणि दुकाने बंद करण्याचे आदेश दिले या प्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे रमेश पांढरे आणि सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी उपस्थित होते आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय सिद्धता पाहण्यासाठी आणि आढावा बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे श्री क्षेत्र पंढरपूर येथे आले होते त्याप्रसंगी हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले आणि सुनील घनवट यांनी त्यांची भेट घेऊन ही मागणी केली या संदर्भात सुनील घनवट म्हणाले की वास्तविक यापूर्वी अनेक वेळा हिंदू जनजागृती समिती आणि वारकरी संप्रदाय यांनी पंढरपूर देहू आळंदी पैठण यासह सर्व तीर्थक्षेत्र मध्य महासमुक्त असावीत या संदर्भात निवेदन दिले आहे वारकरी संप्रदायानेही या मागणीचा अनेक वेळा पाठपुरावा केलाय केवळ यात्रा काळात असे बंदीचे आदेश निघतात त्याचेही पालन प्रशासन योग्य प्रकारे करत नाही तरी या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तात्काळ नोंद घेऊन प्रशासनास आदेश द्यावेत या प्रसंगी श्री सुनील घनवट यांनी राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची भेट घेऊन वारकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात चर्चा केली रामकृष्ण हरी आपण आता समस्त जनांच श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूर या ठिकाणी आहोत सर्व संतांच्या पालख्या दोन दिवसात त्या ठिकाणी दाखल होत आहेत आणि या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बियर बार दारूची दुकानं मद्य मांसची दुकानं चालू आहेत असं लक्षात आलं या संदर्भात वारकरी संप्रदायाचे काही संत मंडळी शिवसेना आध्यात्मिक आघाडीच्या हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले हिंदू जनजागृती समितीच्या होते माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली आणि समस्त वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन ही दारूची आणि मटन मांस याची दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली त्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रशासनाला तत्काळ आदेश दिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि पंढरपुरातली ही सर्व दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे या संदर्भात कारवाईला लगेच सुरुवात होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो अशा प्रकारची मागणी वारंवार वारकरी संप्रदाय असेल हिंदू जनजागृती समिती असेल यांच्या वतीने आम्ही शासनाकडे करत असतो आमची मागणी ही आहे की समस्त वैष्णव जनांची तीर्थक्षेत्र आहेत पैठण असेल देहू असेल आळंदी असेल पंढरपूर असेल आळंदी असेल या सर्व ठिकाणीच कायमस्वरूपी तीर्थक्षेत्र जे आहे त्या ठिकाणी मध्यमांस बंदी करण्यात यावी